मुंडे साहेबांनी रेल्वे आणली नाही का?
हां.
मुंडे साहेबांनी ह्या देश म्हणजे या जिल्ह्यासाठी एवढा संघर्ष आहे त्यांचा नाही का? त्यांनी प्राणाची आहुती दिली मुंडे साहेबांनी आणि त्यांना हे आता फसवायला लागलेत बरेच जण नाही का?
हां.
अधूनमधून मागल्या पंचवार्षिकला आमच्या सोबत असणारे त्यांनी फसवलं नाही का?
हां.
आता पंकजाताईला अहो तिथं केंद्रात आता मंत्रिपदासाठी त्यांचा विराजमान होण्याची अवस्था होती. तिथं तरुण मंत्री नाही आहेत, सगळे म्हातारे बळच मंत्री केलेत.
हां. तुमचं नाव काय?
मी रोहिदास सोनवणे, माजी ग्रामपंचायत सदस्य, पिंपळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
पिंपळा.
हो, आमचं गाव नगरपासून एक 20 किलोमीटर आहे. शेवटचं गाव आहे आमचं, शेवटचं टोक आहे. बीड जिल्हा हा आष्टी तालुका शेवटचं गाव आणि बीड आम्हाला 150 किलोमीटर आहे.
आष्टी तालुक्यात शेवटचं. हां. हां.
तर एकंदरीत मतदारसंघ हा फार मोठा आहे, फार म्हणजे भौगोलिकदृष्ट्या फार मोठा आहे.
हां.
तर शेवटच्या लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत एकमेव नेता असा आहे भीमराव धोंडे साहेब की फार दूरदृष्टीचा आहे नेता आहे. शेतकऱ्याचा कैवारी आहे. शेती निगडीत ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा पहिल्यापासून प्रयत्न आहे आणि शब्द द्यायचा आणि तो खरा खोटा ठरवायचा असं नाही. याला एकाला एक बोलायचं, एकाला एक बोलायचं असं नाही. जे काय आहे ते रिअल आहे, मग ते पटो अथवा ना पटो लोकांना, परंतु वास्तव परिस्थिती मांडण्याचं काम गेली 40 वर्षापासून या मतदारसंघात फक्त भीमराव धोंडे यांनीच केलेलं आहे.
जर धोंडे साहेब आमदार झाले, समजा भीमराव धोंडे आमदार झाले, तर त्यांनी असं कुठलं काम करावं की त्यांनी सुरुवातीला त्यांनी कुठल्या कामावर फोकस करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां हां, बरोबर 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 आहे. तर मला असं वाटतंय त्यांनी पहिला शैक्षणिक विकास ह्या तालुक्यात भीमराव धोंडे यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक गावात शाळा काढलेली आहे. आता त्यांनी एखादी MIDC या गावामध्ये, सॉरी, आपल्या तालुक्यामध्ये आणावी आणि त्या MIDCचं रूपांतर प्रत्येक गावातील बेरोजगार एक 20-25 लोक, जसं पश्चिम महाराष्ट्रातील नेते करतात, पुढारी करतात, आमदार खासदार करतात, की ते रोजगार निर्मिती करतात. कधी पुण्याला गेलं की नवीन डांबरी रस्ता असतो साहेब. पुण्याला कधी जा आपण, नवीन डांबरी रस्ता असतो. 20 वर्षापूर्वी या ठिकाणं 20 वर्षापूर्वी जे धोंडे साहेबांनी रस्ते केलेले आहेत त्याच रस्त्यावर सगळे आमदार प्रवास करतायत सध्या, सगळे मतदार प्रवास करतायत.
हां.
नवीन रस्ते झालेले नाहीत. 2-4 2-4 किलोमीटरच्या टक्केवारीसाठी रस्ते घेता येते, परंतु लॉंग जो रस्ता आहे लांबीचा, तर ते असे अनेक रस्ते साहेबांच्या काळात झालेत आणि ते करतात, ते टक्केवारी घेत नाही, काही करत नाही.
एक ओके.
तर MIDCचा प्रश्न जो आहे,
आता माझ्या दृष्टीने जर मी पाहिलं, मी स्वतः एक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो. खेडेगावामध्ये आपण पाहतो की तालुक्यापासून 15-20 किलोमीटर असणारे जे गाव आहेत तिथून गाड्यांमध्ये भरून भरून छोटे छोटे लेकरं तालुक्यापर्यंत पोहोचवले जातात इंग्लिश मीडियमसाठी.
हो, बरोबर बरोबर,
तर तुमचा जो भावी आमदार होणार आहे, कोणीही हो, तर त्या आमदाराकडून तुमची अशी अपेक्षा आहे की प्रत्येक गावामध्ये इंग्लिश मीडियम किंवा सेमी इंग्लिश या प्रकारचा अभ्यासक्रम सुरू करून त्या लेकरांचे होणारे हाल आहेत ते कमी करावे.
हो, नाही नाही, काय झालंय बघा, हे बघा, शिक्षणाचं महत्व जे आहे ना, तर हे गोरगरीब सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचलेलं आहे, नाही असं नाही.
हां.
परंतु मध्यंतरीच्या काळात काय झालं, लोकांकडे थोडासा उत्पन्न कांद्याचा असू द्या किंवा कशाचा असू द्या, थोडा पैसा निर्माण झालेला आहे आणि लोकांना असं वाटतंय प्रत्येकाला एकच मुलगा आहे, तर तो एक प्रत्येक वाटते सचिन व्हावा, हा डॉक्टर व्हावा, MBBS व्हावा, प्रत्येकाला अपेक्षा आहे.
हां.
पूर्वी मुलं जास्त राहायची, त्याच्यामुळे गावात शाळा शिकायची, परंतु आता एक मुलगा असल्यामुळे त्यांना थोडे पैसे वाढले, त्यांना वाटतं चला शहराकडे यावं.
अपेक्षा आहे. तरी पण सामान्य जनता आहे, याच्यामधून एक दुरावा असा निर्माण होतो की ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांचे मुलं चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घेणार आणि जे गरीब लोक आहेत, वंचित लोक आहेत, जे हातावर पोट भागवतात, त्या लोकांच्या लेकरांच्या शिक्षणाचं काय?
हो, बरोबर. हो, बरोबर. नाही नाही, आहे ना. मग आता आमच्याकडे आष्टीचे पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय आहे, तर तिथं जवळजवळ एका एका वर्गाच्या 10-10, 12-12 तुकडे येतात.
हा.
तिथे ॲडमिशन होत नाही, ॲडमिशन ते जागाच रिक्त नाही.
हा.
म्हणजे अशा शाळा, सगळ्या शाळा आहेत.
नाही, एकंदरीत माझा विचारण्याचा संदर्भ असा आहे की त्यांच्यासाठी तुमच्या भावी आमदारांनी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांच्यासाठी बघा, भावी आमदारांनी आता धोंडे साहेबांनी ITI काढण्याचं ठरवलेलं आहे, टेक्निकल education.
हा, ITI colleges. हा.
हो, ITI colleges आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे की एखादी MIDC या भागात व्हावी, जेणेकरून प्रत्येक गावातले 10-20 10-20 बेरोजगार जे आहेत ती इथंच काम करतात पुणे मुंबईला जाण्यापेक्षा.
हा. हा.
आणि हा बघा, याच्यामध्ये मागं मंत्री झाले तालुक्यातले, परंतु कोणाच्याच डोक्यात ही संकल्पना आलेली नाही. एक जण तर मला म्हटलं, साहेबांनी सगळ्या गावात शाळा काढून ठेवल्या. अरे तू MIDC काढ ना बाबा, तुला आहे ना जागा, नाही का?
हा.
म्हणजे हा पर्याय व्यवस्था आहेत ना प्रत्येकाला, पाण्याचं निर्माण कर, नाही का?
बरोबर.
मुंडे साहेबांनी रेल्वे आणली, नाही का?
हा.
मुंडे साहेबांनी ह्या देश म्हणजे या जिल्ह्यासाठी एवढा संघर्ष आहे त्यांचा, नाही का? त्यांनी प्राणाची आहुती दिली मुंडे साहेबांनी, आणि त्यांना हे आता फसवायला लागलेत बरेच जण, नाही का?
हा.
अधूनमधून मागल्या पंचवार्षिकला आमच्या सोबत असणारे त्यांनी फसवलं, नाही का?
हा.
आता पंकजाताईला अहो तिथं केंद्रात आता मंत्रिपदासाठी त्यांचं विराजमान होण्याची अवस्था होती, तिथं तरुण मंत्री नाही आहेत, सगळे म्हातारे बळच मंत्री केलेत.
हा.
या बीड जिल्ह्यात तरुण मंत्र्याची आता संधी होती, फार नामी संधी होती.
अलीकडच्या काळामध्ये असं होतं की तुम्हाला आता तुम्ही समजा शेती व्यवसायामधला व्यक्ती येतं, त्यांना कृषी मंत्री माहीत असतो असं वाटतंय का तुम्हाला?
हो,
प्रत्येक शेतकऱ्याला कृषी मंत्री माहिती आहे?
नाही नाही, माहीत आहे, पण त्याचं काम होईना, नाही का? या देशात हो, नाही नाही, माहीत आहे ना, माहीत आहे, माहीत असतो.
नाही नाही, माहीतही असेल मला त्याची जराशी.
परंतु बघा, आता मध्यंतरी आपल्या देशाचे कृषी मंत्री होते पवार साहेब, नाही का?
हा, आता सध्याचे आपल्या देशाचे कृषी मंत्री कोण आहेत?
आता शिवराज चव्हाण आता केलेत नवीन.
शिवराज सिंग चौहान.
हो, शिवराज सिंग चव्हाण.
आणि त्याच्या अगोदरचे कोण होते?
ते राधास्वामी काहीतरी नाव होतं त्यांचं ते बघा.
म्हणजे ही परिस्थिती आहे एकंदरीत.
हा, बरोबर.
तुमचं नाव काय? तुमचं नाव?
मी माणिक गोळाची खटके, पिंपळा.
पिंपळा.
हा.
तुमच्या मते महत्वाचा उमेदवार कोणता आहे?
धोंडे साहेब.
धोंडे साहेब. कशामुळं?
ते सगळ्याच गरिबांना घेऊन चालणारा नेता आहे.
हा, तुम्ही तर कार्यकर्ते दिसता, शिट्टी लावली आहे खिशाला.
हा. आणि गरिबाचे मुलं त्यांनी आज शिक्षण क्षेत्रामध्ये घेतले, हेच आम्हाला त्यांचा खूप लय मोठा हे
शिक्षण क्षेत्रामध्ये गरिबाच्या मुलांना प्राधान्य दिले आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये आणखी सुधारणा करण्याची पण गरज आहे.
आणि दिलं. अजून प्रयत्न करते. हा.
मुंडे साहेबांकडून, सॉरी, धोंडे साहेबांकडून तुमची ही अपेक्षा आहे की इंग्लिश मीडियम वगैरे गावागावापर्यंत पोहोचव, त्यांच्या संस्था ऑलरेडी आहेत, ते तिथं लागू करावं.
अपेक्षा आहे. पावसावा आहे.
बाबा, तुमचं नाव काय?
दिगंबरनाथ मेत्रे, माजी पंचायत समिती सदस्य, पिंपळा.
माजी पंचायत समिती सदस्य आहेत का तुम्ही? तुमच्या मते यावेळेस कोण सरस ठरल?
भीमराव धोंडे.
कशामुळं?
शिक्षण क्षेत्रामुळं आणि रस्त्याच्या बाबतीमध्ये त्यांचं एवढं भारी काम होतं. जे 2014ला ते निवडून आले ना, 2019पर्यंत त्यांनी तालुक्यामध्ये असा एकही रोड ठेवला नव्हता किंवा डांबरी नाही म्हणून. पण आज असं आमची अवस्था झाली की आमची 2 महिने झाले नगर पिंपळा गाडी ST ना ही बंद आहे. जे मुलं शाळेला जायचेत ना, त्या मुलांना त्या कुठं चिचुंडीला ना रुईला त्या आईवडिला त्याला सोडावं लागतं नेऊन तिथं आणि परत मारी संध्याकाळी आणायला जावं लागत. म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे.
हा, म्हणजे एक काम शेतकऱ्यांमागं, शेतकऱ्याचेच मुलं असतील ना?
हो.
शेतकऱ्यामागं एक काम वाढलं की मुलांना शाळेत सोडा आणि घेऊन या.
सोडा आणि परत मारी गाड्या टायमिंग नाही. 2ची गाडी 4ला येते, 4ची गाडी 7ला येते. मग त्या माणसाला तिथं स्टँडवर बसूनच राहावं लागतं. बरं, कॉलेजच्या मुली म्हणजे आज 18-19 वर्ष मुलीला होत्या. म्हणजे त्या माणसाला ती मुलगी घरी येऊस तर त्यांचा जीव असा धाकधूक करतो, भीती वाटती.
त्यांना एकटं सोडता येत नाही, भीती वाटते, भीती वाटते, बरोबर. भीतीचं काही वातावरण असतं का आपल्या इकडं? कॉलेजच्या मुलींना समस्या वगैरे असं काही दिसतात का तुम्हाला?
आमच्या गावाच्या हातीमध्ये तसला काहीच प्रकार नाही. पण बाहेर नगरला जातात ज्या मुली शिकत आहेत ना, ते आता माणसाला जाणवतच ना, इकडं ह्या तालुक्यात असं झालं, त्या जिल्ह्यातच झालं, त्या जिल्ह्यातच झालं.
हा.
त्याच्यामुळे लोकांना भीती बसते ती.
शेतकऱ्यांचे मुख्य प्रश्न यावेळेस काय असतील तुमच्या मते?
काय फक्त पिकाला भाव, मालाला भाव मिळावा म्हणून,
मालाला भाव मिळावा.
दुसरी काय अपेक्षा?
सरकारला किंवा जे सरकार भविष्यात बनणार आहे त्याच्याकडून तुम्ही काय अपेक्षा व्यक्त करतात?
हा, काय नाही, शेतकऱ्याला काय, फक्त मालाला व्यवस्थित भाव मिळाला पाहिजे, लाईट पाहिजे, पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, एवढीच अपेक्षा, बाकी काय शेतकऱ्याला.
ओके, धन्यवाद. आपण इथं चहा घेण्यासाठी थांबलो होतो आणि काही व्यक्ती आपल्या इथं दिसले, त्यांच्याबरोबर आपण चर्चा केली. बहुतेक सर्व धोंडे साहेबांचे समर्थक आहेत. त्याचं कारण असं की धोंडे साहेबांची पाटोद्याला सभा आहे, त्यामुळं चाललेले सगळे व्यक्ती इथं थांबले आहेत. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.